जसंच काल हे फोटो व्हायरल झाले त्या मध्ये एक मिनिट जसेच हे, हे फोटो व्हायरल झाल्यानंतर आमच्या जिल्ह्यामध्ये परिस्थिती लोकांनी जेव्हा हे फोटो सोशल मीडियावरती बघितले मीडियावरती बघितले आज पूर्ण जिल्हा आमचा बंद आहे आणि मी कालपासून रात्री बारा वाजता एस पी साहेबांना बोललो आताही एस पी साहेबांना बोलतो लोकांच्या भावना लोकांच्या भावना ह्या तीव्र झालेल्या आहेत आज पहिल्यांदाच संतोषांना देशमुख कुटुंबियांची सुद्धा मागणी आहे की धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा हा घेतला पाहिजे बघा राजीनामा नक्कीच घ्यायला हुशीर झालेला आहे आणि पण लोक आता रस्त्यावरती उतरणं चालू केले मागच्या वेळेस सुद्धा जेव्हा गुन्हा दाखल करायला किंवा जो मास्टर माइंड आहे वाल्मिक कराड यांना मुख्य आरोपी करा म्हणून जेव्हा लोक रस्त्यावर उतरले होते एका लाखापुढे लोक रस्त्यावरती बीड जिल्ह्यामध्ये उतरले होते आणि राजीनामा जर झाला नाही तर हीच परिस्थिती परत एकदा बीड जिल्ह्यामध्ये दिसून येईल सुरेशदासल्यावर धनंजय मुंडे झालेली होती त्यामुळे याचा कनेक्शन आहे हे बघा जर ही खंडणीची जे धस अण्णा बोलले आहेत मी बघितलं नाही पण आपल्याच माध्यमातून मला कळत ते काहीतरी पुरावे असल्याशिवाय बोलणार नाही तसं जर असेल तर ते त्यांना सह आरोपी केलं पाहिजे राजीनामा हा उशीर का सगळ्या झाला का हे बघा जेव्हा नागपूरमध्ये अधिवेशनामध्ये हा विषय जेव्हा मी मांडला होता आणि माझ्यासोबत पहिल्यांदा असं दिस बघितलं असेल की सत्ताधारी पक्षांनी सुद्धा हा विषय मांडला ह्याची वस्तुस्थिती सर्वांनी बघताना ज्या पद्धतीने या कुटुंबावरती अन्याय झालाय सर्वच सभागृहामध्ये या विषयावरती बोलले सरकारने सुद्धा त्याची दखल घेतली आणि जेव्हा पोलीस प्रशासन मधले एसपीची बदल झाली ची चौकशी लागली चौकशी लागल्यानंतर जे काही कालपर्यंत तपास आम्ही बघितलं आमचं सर्वांच आमच्या आमदारांचं त्याच्यावरती लक्ष आहे तर मुख्य आरोपी म्हणून वाल्मिकाड ला घेतलेला आहे चौकशी व्यवस्थितपणे चालू आहे आता फक्त हीच मागणी आहे की हे जे वाल्मिकराड आहे फासवर सोडवलं पाहिजे सर्व आरोपींना आणि राजीनामा धनंजय मुंडे साहेबाचा घेतला पाहिजे महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका